हे महापाप कधीच करू नका. दुसऱ्याचे वाईट करू नका. दुसऱ्याचे पैसे बुडवू नका. दुसऱ्याचे वाईट चिंतू नका व जळू नका. दुसऱ्याच्या व्यवहारात अडथळा आणू नका. दुसऱ्याच्या अन्नात माती कालवू नका. दुसऱ्याला गोड बोलून फसवू नका. दुसऱ्याची वस्तू लाज सोडून मागू नका. दुसऱ्याची तोंडी स्तुती करून फसवू नका. दुसऱ्याला खोट्या कामात मदत करू नका. दुसऱ्याला दिलेल्या शब्दास बदलू नका. दुसऱ्याने केलेली उपकाराची परतफेड उपकाराने करू नका. दुसऱ्याचे फुकट नेहमी खाण्याची सवय मोडून टाका. दुसऱ्याचा तोटा आपल्या फायद्यासाठी करू नका. दुसऱ्याची नीच चमचेगिरी करू नका. दुसऱ्याच्या मुलांवर सत्ता ठेवू नका व त्यांना वाईट शिकवून फूस लावू नका. दुसऱ्याने केलेले कामाचे श्रेय स्वतः घेऊ नका. दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला दीड शहाणे समजू नका. दुसऱ्याला तुम्ही धार्मिक भासवून कीर्तनाला जाऊन देवाला रोज पाणी टाकून तुमचे महापाप झाकू नका. दुसऱ्याच्या घरात लावालावी करून कोणाच्या संसारात आग लावू नका. तुमचा संसार ठिकाणावर आहे ते बघा. दुसऱ्याची कमजोरी पाहून आपला स्वार्थ साधू नका. दुसऱ्याचा उपयोग कामापुरता करून घेऊ नका. दुसऱ्याचे ऐकून न घेता आपलेच खरे असे महानीचपणाने वागू नका. दुसऱ्याला काही कळत नाही असे समजू नका. दुसऱ्याची निंदा करून आपले महापाप झाकू नका. आपण किती महापाप केले आहे त्यावर विचार करा. दुसऱ्याचे चांगले न करता आले तर त्याचे वाईट तरी करू नका. दुसऱ्या नीच माणसाचा नीच सल्ला घेऊन आपल्या संसाराचे वाटोळे करून घेऊ नका. दुसऱ्याच्या मालमत्तेवर आपली नजर ठेवू नका. कोणी असे वरील वागल्यास त्यांना पुढील महापापाचे परिणाम भोगावेच लागतील.